नमस्कार मित्रांनो, New G K Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन भरती संबंधित अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाविषयी माहिती पाहणार आहोत. बघा मित्रांनो, हे प्रश्न दोन हजार पंधराच्या परीक्षेत विचारण्यात आले होते आणि याआधीसुद्धा आपण मराठी या विषयासाठी दोन हजार पंधराच्या प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न आपण घेतले होते. तर मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेजचे जे प्रश्न दोन हजार पंधराच्या परीक्षेत विचारण्यात आलेले होते त्याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असे लेटेस्ट व्हिडिओ त्यांना लवकरात लवकर प्राप्त हे होत जातील. तर पहिला प्रश्न मित्रांनो, शिवरायांनी जिंकलेला पहिला किल्ला तोरणा या किल्ल्याचे नाव काय होते? हे सगळ्यांना माहितीच आहे की शिवरायांनी पहिला कि जो किल्ला होता जिंकलेला तो तोरणा होता. तर त्या किल्ल्याचे नाव काय होते? त्याच्या त्याचे आन्सर आहे प्रचंडगड. पुढील प्रश्न आहे, शिवरायांच्या काळातील संत खालीलपैकी कोण? बघा मित्रांनो, हा प्रश्न पर्यायी प्रश्न म्हणून दिलेला असतो. म्हणजे तुम्हाला अशा जोड्या दिलेल्या असतील, राम रामदास, संत रामदास, संत तुकाराम किंवा संत एकनाथ, संत रामदास किंवा इतर जे संत असतील असे जोड्या दिलेले असतील आणि त्यापैकी जी संत रामदास व संत तुकारामची जी जोडी असेल ते योग्य आन्सर हे असेल. म्हणजे शिवरायांच्या काळातील जे संत होते ते होते संत रामदास व संत तुकाराम. पुढील प्रश्न आहे, भारतीय संगीताचा पाया मानला जाणारा ग्रंथ कोणता? त्याचे उत्तर आहे सामवेद. हा सुद्धा बहुतेकदा विचारला जातो मित्रांनो हा प्रश्न, म्हणून हा प्रश्न I am P म्हणून लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. तर सामवेद हा भारतीय संगीताचा पाया म्हणून ओळखला जातो. पुढील प्रश्न आहे, बंगालच्या फाळण्या फाळणीविरुद्ध झालेला आंदोलन कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर याचे आहे भंग भंग. तर मित्रांनो, याचे आन्सर लक्षात ठेवण्यासाठी एक लक्षात ठेवायचे, बंगाल पहिले दे दो दोन अक्षरे भंग, म्हणजे बंगालच्या फाळणीविरुद्ध झालेले आंदोलन हे भंग भंग या नावाने प्रसिद्ध आहे. तर बंगाल व भंग म्हणजे दोघांचे सेम नाव आहे, म्हणजे आन्सर प्रश्नामध्ये जे पहिले शब्द आहे तेच आन्सरमध्ये दो दोन पहिले शब्द आहेत, म्हणून याचे जे आन्सर आहेत ते तुम्ही सहजासहज लक्षात ठेवू शकतात. तर पाचवा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रध्वजावरील अशोक चक्र हे कशाचे प्रतीक आहे? तर भारताचे जे राष्ट्रध्वज आहे त्याच्यावरील जे अशोक चक्र आहे हे गतीचे प्रतीक आहे. पुढील प्रश्न आहे, जिल्हा परिषद सदस्याची निवडणूक लढविण्यासाठी कमीत कमी किती वर्ष पूर्ण पाहिजेत? तर मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा विचारण्यात आलेला आहे. जवळजवळ दोन हजार पंधरा व इतर जे एक्झाम होतात त्या त्याच्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता की जिल्हा परिषदची जी सदस्याची निवडणूक असते ती लढवण्यासाठी किती वर्षाची मर्यादा ही असते? तर एकवीस वर्ष.
पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सातवा, खालील पर्यायापैकी राजधातू म्हणून कोणाला संबोधले जाते? तर याचे उत्तर आहे प्लॅटिनम व सोने यांना राजधातू म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक आठवा आहे, सी जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर स्कर्वी हा आजार सी जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. स्कॅवी स्कॅवी हा जो रोग आहे तो जी सी जीवनसत्वाच्या अभावामुळे हे हा होतो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, पितळ हे संमिश्र कोणत्या दोन धातूच्या मिश्रणा मिश्रण आहे? तर उत्तर आहे जस्त व तांबे. तर पितळ हे संमिश्र जस्त व तांबे या दोन धातूंचे मिश्रण आहे. पुढील प्रश्न आहे, क्षयरोगाचे जीवाणू कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढले? तर क्षयरोगाचे जे जीवाणू होते रॉबर्ट कॉक या शास्त्रज्ञाने शोधून काढले. पुढील प्रश्न आहे, सौर ऊर्जा हा टिंबटिंब ऊर्जा स्रोत आहे. सौर ऊर्जा हा अपारंपरिक यांच्या ऊर्जा स्रोत आहे. तसेच पुढील प्रश्न, भारतातील मध्यवर्ती शास स्थान दर्शविणारे झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे? बघा मित्रांनो, हा सुद्धा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, कारण की हा प्रश्नसुद्धा नक्कीच विचारण्यात येतो. भारतातील मध मध्यवर्ती स्थान दर्शविणारे झिरो माईल हे हे स्थान नागपूर या शहरात आहे. तसेच मतलई वारे कोणत्या वेळी वाहतात? मतलई हे वारे असतात हे फक्त रात्री वाहतात. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, अस्तंबा हे पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे आन्सर आहे नंदुरबार. अस्तंबा ऋषी म्हणून ओळखले जाते हे स्थळ आणि हे स्थळ नंदुरबार जिल्ह्यात आहे मित्रांनो. डोंगराळ भागात हे स्थळ असतं आणि इथं मोठ्या प्रमाणात पर्यटन लोक जे असतात ते जात असतात. तर मित्रांनो, अस्तंबा हे स्थळ जे शिखर आहे म्हणजे पर्वत शिखर हे नंदुरबार जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारकडून दिला जाणारा क्रीडा पुरस्कार खालीलपैकी कोणता? तर मित्रांनो, याच्यात बघा कधी कधी महाराष्ट्र सरकारकडून आणि ब तसंच भारताकडून दिला जाणारा क्रीडा पुरस्कारसुद्धा येतो. क्वेश्चन कधी कधी महाराष्ट्र येतो. तो महाराष्ट्र जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा शिवछत्रपती हा त्याचे आन्सर असेल. म्हणजे महाराष्ट्र सरकारकडून दिला जाणारा क्रीडा पुरस्कार शिव शिवछत्रपती हा आहे. अशा प्रकारे मित्रांनो पंधरा प्रश्न आपण या परीक्षेत जी दोन हजार पंधरामध्ये जी एक्झाम झाली त्यामधील पंधरा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तसंच मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही एक ऑनलाईन एक्झाम घेतली होती दहा मार्काची आणि त्याचे आन्सरसुद्धा बहुतेक जवळजवळ दोनशे विद्यार्थ्यांनी त्याची आन्सर दिलेले आहेत. काहींनी आपले नाव अपडेट दिला नाही नावाच्या, तर काहींनी नावाच्या अपडेट दिल्या. तर मित्रांनो, त्याची जी आन्सर की आहे ती खाली मी प्रसिद्ध केलेली आहे. बघा, पहिला जो प्रश्न होता त्याचे आन्सर होता रामटेक, दुसरा होता त्याचे आन्सर होतं भारताला, तिसऱ्याचे आन्सर होतं विद्युतीकरणावर, चौथ्याचे विदर्भ, पाचव्याचे भुसावळ, सहावा यापैकी सर्व, तसेच सातवा भांगर, तसेच आठवा डोंगरमाथा, नववा विशाखापट्टणम आणि दहावं होतं चहा व काजू. अशा प्रकारे दहा दहा प्रश्नाचे आन्सर होते मित्रांनो. आणि खूप काही विद्यार्थ्यांनी चांगला प्रयत्न केला. बहुतेक विद्यार्थ्यांना पाचच्या वरती मार्क्स भेटले आणि त्यामध्ये सर्वात जास्त गुण मिळवणारे प्रथम तीन विद्यार्थी होते प्रदीप इंगळे, मुरलीधर माळी आणि सरोज भवरिया. अशा प्रकारे तीन विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स मिळवले आणि सगळ्यात लवकर यांनी आन्सर दिले होते. तर मित्रांनो, अशाच प्रकारे प्रयत्न करत राहा, कारण की प्रयत्न केल्याने यश प्राप्त होते आणि जास्तीत जास्त प्रयत्न जर आपण करत राहिलो तर नक्की तुम्हाला या भरतीसुद्धा यश प्राप्त होईल. आणि या यश प्राप्तीसाठी या चॅनलकडून तुम्हाला पुरेपूर सपोर्ट करण्यात येईल. त्यासाठी लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओसुद्धा नक्की शेअर करा, तसे कमेंट करायला विसरू नका. धन्य धन्यवाद मित्रांनो.